यांनी सांगितलं. राजस्थानमध्ये सुरू असलेल्या खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धेत काल कुस्तीमध्ये पुरुष गटात ग्रीको रोमन प्रकारात पंचावन्न किलो वजनी गटात पुण्याच्या अजय निंबाळकरनं रौप्य पदक पटकावलं. महिला गटात शिवाजी विद्यापीठाच्या समृद्धी घोरपडेनं त्रेपन्न किलो वजनी गटात तर सृष्टी भोसले हिने पासष्ट किलो वजनी गटात कांस्य पदकाची कमाई केली. स्पर्धेत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं सहा सुवर्ण, अकरा रौप्य आणि नऊ कांस्य अशा सव्वीस पदकांची कमाई केली असून पदक तालिकेत विद्यापीठ सहाव्या स्थानावर आहे. चिली इथं सुरू असलेल्या कनिष्ठ गटाच्या महिला हॉकी विश्वचषक स्पर्धेत भारतानं पहिल्याच सामन्यात नामिबियाला तेरा शून्य अशा मोठ्या फरकानं पराभूत करून स्पर्धेत विजयी सलामी दिली. भारतीय संघाकडून हिना बानो हिनं पस्तीसाव्या आणि पंचेचाळीसाव्या मिनिटाला गोल केलं, तर कनिका शिवांशनं बाराव्या, तिसाव्या आणि पंचेचाळीसाव्या मिनिटाला गोल केला. या विजयासह भारतानं गुणतालिकेत पहिलं स्थान पटकावलं आहे. स्पर्धेत भारताचा पुढचा सामना बुधवारी जर्मनीविरुद्ध होणार आहे. हवामान.